मित्रांनो नमस्कार. क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये प्युअर कोटा आणि तोतापुरी शेळ्या पाठी बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत आझाद गोट फार्ममध्ये. पहा, प्युअर कोटा आणि प्युअर तोतापुरी क्वालिटी आणि क्वांटिटी उपलब्ध आहे आझाद गोट फार्ममध्ये. हे पहा मित्रांनो, गाडी काल आलेली आहे राजस्थानमधून, आझाद गोट फार्ममध्ये खाली गेलेली आहे गाडी. क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये आपल्याला प्युअर कोटा आणि प्युअर तोतापुरी आदन पाटी बोकड तसेच 2 दात, 4 दात, 6 दात झालेल्या मोठ्या शेळ्या, मोठे ब्रीडर बोकडे मिळतील. गाभण शेळ्या आहेत, खाली शेळ्या पण आहेत. हे पहा, समोरचा हा कोटा बोकड पहा मित्रांनो, अशा क्वालिटीमध्ये आपल्याला मोठे ब्रीडर बोकड, आदन पाटी बोकड, गाभण शेळ्या, खाली शेळ्या सर्व काही क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये आपल्याला भेटून जाईल आझाद गोट फार्ममध्ये. मुक्काम पोस्ट कोपरगाव, शिर्डीजवळ आहे मित्रांनो. मोबाईल नंबर आहे 9325193467. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. प्युअर कोटा आणि प्युअर तोतापुरी आदन पाटी बोकड तसेच मोठ्या शेळ्या, मोठे ब्रीडर बोकड सर्व काही आपल्याला क्वांटिटीमध्ये आणि योग्य रेटमध्ये आपल्याला भेटून जाईल. तर नक्की संपर्क करायचा आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, पाहू शकता आपण. आझाद गोट फार्म. धन्यवाद.